आराम हराम आहे ही म्हण बालपणापासूनच आपल्या मनावर बिंबवली जाते. परंतु आजच्या धावपळीच्या जगात हे पूर्ण सत्य नाही. कारण आजच्या तरुण पिढीसाठी कामाचा अतिरेक होतो आहे. I T कंपनीमध्ये काम करणाऱ्या वर्गाला तर त्यांच्या कंपन्याच बारा बारा तास काम करायला लावतात व लवकर श्रीमंत होण्याच्या नादात आजचा तरुण वर्गसुद्धा त्याप्रमाणे कामामध्ये स्वतःला झोकून देत आहे. आरामचा अर्थ आहे विश्रांती. आराम करणे याचा अर्थ काहीच न करणे असा होत नाही. आरामचा अर्थ आहे दुरुस्ती. ज्याप्रमाणे आपली कार किंवा कोणतेही वाहन सतत चालविले तर इंजिन गरम होते, त्यामुळे आपण विशिष्ट अंतरानंतर आपल्या गाडीला थोडा विश्राम देतो. तसेच सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आठवड्याचे सात दिवस सतत कर काम करत राहणे हे आरोग्यासाठी खूपच घातक आहे. आजची तरुण पिढी जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत काम किंवा मोबाईल यावरच असतात. त्यामुळे त्यांना शारीरिक थकवा जरी वाटत नसला तरी मानसिकदृष्ट्या ते थकलेले असतात. एका विशिष्ट काळानंतर शरीराला व मनाला विश्रांती देणे फार आवश्यक असते. आपण एक ते दोन तास सतत काम केल्यानंतर नुसते पाच मिनटं तरी आराम करायला पाहिजे, कारण या पाच मिनटाला तुमची थकान बरीच दूर होऊ शकते. अशा पाच पाच मिनिटांच्या विश्रांतीनंतर दर चार ते आठ तासांनी अर्धा ते एक तासाची दीर्घ विश्रांती घेतली पाहिजे. याने आपल्या शरीराची हानी होणार नाही. विश्रांती ही एक आवश्यक प्रक्रिया आहे. याने आपल्या शरीराला पुन्हा ऊर्जावान होण्याची शक्ती मिळते. सतत काम केल्याने तुम्हाला थकवा येईल व तुम्ही तणावात राहाल. थकवा आणि तणाव या दोन्ही गोष्टी आपल्याला लवकर म्हातारे बनवू शकतात. आपण वयापेक्षा मोठे दिसू शकतो. ज्या भविष्यकाळासाठी आपण आता मरमर काम करून आपला वर्तमान काळ गमावत आहोत, याने तुमचा भविष्यकाळ पण तुमच्या हातात राहणार नाही. कारण जमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी स्वस्थ शरीराची आवश्यकता असते. म्हणूनच आपण आजच्या काळात आराम हा हराम नाही असे म्हटले तर चुकीचे होणार नाही.